वाशिम येथे LCBच्या धडक कारवाईमध्ये 12 लाखाच्या गुटख्यासह कंटेनर जप्त करण्यात आला आहे. वाशिम येथे LCBने ग्रनाइट फरशी आड होणारी गुटख्याची तस्करी उघड करून 12 लाखाच्या गुटख्यांसह 32 लाखाचा कंटेनर जप्त करण्याची कार्यवाही दिनांक 5 एप्रिलला दुपारी अकोला हैदराबाद महामार्गावरील मथुरा हॉटेलजवळ केली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना आंध्र प्रदेशातील खन्नम येथून ग्रॅनाइट फरशीच्या आड कंटेनर क्रमांक MP 09 5128 गुटखापुडी येऊन इंदोरकडे जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. वाशिम स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील मधुरा हॉटेलजवळ कंटेनर पकडला. तपासणी केली असता ग्रॅनाइट फरशीआड 300 बॅगमध्ये सागर पान मसाल्याचे 18,000 पाकिटे किंमत 11,70,000 रुपयांच्या गुटख्यासह 20 लाख रुपये किमतीचा कंटेनर जप्त केला आहे. Vinod Tayde, SBN Marathi, Washim.